बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Deglur तालुक्यातील सोमूर गणेश मंडळाला काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार उपप्राचार्य उत्तम कुमार कांबळे सर यांनी दिली भेट. एक गाव एक गणपती उपक्रमाचं कौतुक. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर तालुक्यातील सोमूर गावात एक गाव एक गणपती या उपक्रमाने संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण आहे. याच उपक्रमाचं कौतुक करण्यासाठी आणि गणेश मंडळाच्या कार्याची प्रशंसा करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार उपप्राचार्य उत्तम कुमार कांबळे यांनी सोमूर गावाला भेट दिली. उपप्राचार्य उत्तम कुमार कांबळे सर यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत गावातील एकोप्या आणि सांस्कृतिक परंपरांचा गौरव केला. विशेष म्हणजे सोमूर गणेश मंडळाने यंदा भंडाऱ्याचे आयोजन देखील केले होते, ज्यामध्ये गावकऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. सोमूर गावातील या गणपती उत्सवाने गावकरी, मंडळ कार्यकर्ते आणि विविध पक्षांच्या नेत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. एक गाव एक गणपती उपक्रमाच्या माध्यमातून गावातील एकात्मता आणि सहकार्याचा आदर्श दाखवण्यात आला आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.